प्रत्येक वर्षी लाभावं हे परमेश्वराच्या जवळ प्रार्थना करूया. पैसा काही ना गप्प बसून देत नाही, काही ना गप्प बसून देतो. गप्प बसणाराची ख्याती नसते, हे लक्षात ठेवायचं आपण मंडळी. हॅलो, सूचना देत आहेत हनुमंतराव तामखडे.
पंचमंडळी जरा सरून घ्या, पाठीमागल्या दिसत नाही, इकडे तिकडे सरून घ्या. हो
आता खाली बसा, थोडं खाली बसून घ्या, खाली.
खाली बसून घ्या.
एक नंबरची महाराष्ट्रातली कुस्ती लागते. कुस्ती खाली शांतता जरा. आता एक नंबरच्या कुस्तीवर कॉमेंट्री करू द्या. खाली बसा जरा सर्वांनी. एक नंबरची झुंज चालू झालेली आहे. थांबा. हो, हो, तुम्ही आता हलकी वाजू नका.
हो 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 म्हणलं की थांबायचं. हो
मला आता ते वर्णन एक नंबरचं करू द्या. आता आपल्याला माहित आहे, अभिजित मोरे विटा आदर्श कुस्ती केंद्रातला पैलवान विजय झाला. मंडळी, गरीबाच्या पोरानं काय केलंय सांगतो. स्वतः पैलवानकी करून स्वतः सगळ्याच्या अगोदर उठतो, 2 तास प्रॅक्टिस करतो आणि नंतर 150 पोराचं प्रॅक्टिस घेणारा महाराष्ट्रातला एकमेव वस्ताद अभिजित मोरे. टाळ्या वाजवा. एक नंबरची कुस्ती चालू झाली. सूचना देत आहेत बघा हनुमंतराव तामकडे, माजी सभापती, चांगला पैलवान होता हनुमंतराव. भारत मादणे आणि गणेश जगतापला कंडका निर्णयाची कुस्ती आणि सूचना जबरदस्त केलेल्या आहे. आणि कुस्तीला प्रारंभ होणार. फोटोग्राफर संजय चव्हाण, लाल मातीतील कुस्ती युट्यूब चॅनल संपूर्ण भारतामध्ये असा गाजलेला संजय चव्हाण त्याचं नाव आहे. शंकरराव बरोबर आहे का? धन्यवाद, तुमचं मी हार्दिक स्वागत करतो. प्रत्येक वर्षी शंकर तुमचं चांगलं काम असतंय आणि स्पॉन्सराचं चांगलं काम असतंय. गर्दन खेच पंजाची पकड चालू झाली आणि तिथं हनुमंतराव तामखडे माजी सभापती आणि विजय पाटील आप्पा. ताकदीचा अंदाज माती पवित्र मातीला स्पर्श करून. मंडळी माझ्याकडे जरा बघा, मैदान कुणाच्या विश्वासावर असतं, कुणाच्या जीवावर असतं? सर्व स्पॉन्सर लोकांच्या जीवावर हे मैदान भरलेलं आहे. आणि मला सांगावंसं वाटतं मंडळी, आम्ही महाराष्ट्र फिरतो, रोजचा हरिपाठ आहे. जो खट्ट आणि काटा कुस्त्या लावतो तोच वस्ताद असतो. आज सत्यजित पाटलांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलंय. अंगावर काटा आलेला पैलवानांच्या अशा कुस्त्या त्या सत्यजित पाटील जरा मधिया मानानं हपापलेला सत्यजित नाही, मान घेत नसतो, परंतु महाराष्ट्रामध्ये खट्टाने काटा कुस्त्या लावणारा एकमेव असतात सत्यजित पाटील. हा टाळ्या वाजवा जरा त्याच्याबद्दल. शाबास. बाजारात गेल्याशिवाय मंडळी बाजारभाव कळत नाही, घरात बसून बाजारातली किंमत कळत नाही. महाराष्ट्रातलं मैदान मैदान टिपावं लागतं, त्यावेळेला असल्या खट्टाने काटा कुस्त्या लागतात. आज शाहू खासबाग मैदानाची मला आठवण आली. असं मैदान समोर दिसायला लागलेलं आहे मंडळी. छत्रपती शाहू महाराजांचा आदर्श आहे. अर्धान खेत पंजाची पटकार चालू झालेली आहे. भारत मदनी आणि गणेश जगताप पोस्टरवरच्या सर्व स्पॉन्सरांचं मी हार्दिक स्वागत करतो.
ढोल फुटायला फुटायची तुमच्यामुळे आम्ही इकडे फुटायलो.
धन्यवादास पात्र आहे. परमेश्वर तुम्हाला बुद्धी देणार आहे. पुढच्या वर्षीचं मैदान ह्याच्यापेक्षा मोठं होणार आहे.
त्यांचा बोजा 150 किलोचा असेल, 150 किलो असतील आपल्या.
उमेश शेठ बरोबर आहे का? धन्यवाद. सर्व शेठ तुम्ही हार्दिक स्वागत करतो. मी कुस्ती निवेदक सुरेश गवळी ढवळेश्वर सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. असंच एकमेकाला सहकार्य द्या. गटतट बाजूला सारून सामोपचारानं काम करण्याची जिद्द भाग्यनगरमध्ये आहे. नाव सुद्धा परमेश्वरानं मुखामध्ये कसं आणलं बघा, भाग्यनगर नाव पडलं. आणि भारत मदने आणि गणेश जगताप कुस्ती चालू झालेले डावा उजवा पवित्रा अनेक पदकाचा गणेश जगताप आहे. मुंबई महापौर केसरी भारत मधले आहे आणि निरावाहक त्याचं बारामतीजवळ गाव आहे भारतचं. अमोल मदने यांचा बंधू आहे. सतत अमोल मदने सरळ चांगल्या पद्धतीत सहकार्य त्या पोराला केलेलं आहे भावान. राम लक्ष्मणाची जोडी आहे मंडळी. ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे, अजून काय घडलेलं आहे. कुस्ती झालीच पाहिजे स्पॉन्सरांचं म्हणणं आहे. कुस्ती लावणारांचं, जोडणारांचं, सहकार्य करणारांचं मी हार्दिक स्वागत करतो. एक गतिमान मैदान म्हटलं जातं भाग्यनगरचं. गती म्हणजे प्रगती, थांबला तो संपला. आणि या मैदानालाच नव्हे मंडळी, संपूर्ण भारतामध्ये युट्यूब चॅनल लाल मातीतील कुस्ती संजय चव्हाण हे चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतायत. आणि भारत आणि गणेश मशिनरी तापायला लागलेले आहेत. डावा उजवा पवित्र आहे, पवित्र तो देश पावन ते कुल, इथे जन्मले हरीचे दास. असा संत संप्रदायाचा हा भाग्यनगर गाव आहे. कला, क्रीडा, सांस्कृतिक, अर्थकारण, समाजकारण, राजकारण, धर्मकारण अनेक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. त्या सर्वांचं कौतुक आहे, आनंद आहे. चांगलं केलेलं काम आणि तोंडात आलेला राम कधी वाया जात नाही मंडळी, शाबास आहे. हाताला लागलेला आहे का? हा, याच समयाला ज्याने कुस्ती कमिटी कुंडलचे आलेले आबा मधले त्यांचं हार्दिक स्वागत आहे, धन्यवादास पात्र. आणि युट्यूब चॅनल 192 देशामध्ये प्रज्वलित झालेलं कुस्ती ही लाल मातीतील कुस्ती संजय चव्हाण त्या ठिकाणी फोटोग्राफर, अतिशय सुंदर असं काम आहे मंडळी. एकी काळ असा गेला त्या संजयकडे फोटो नव्हता, मोबाईल नव्हता, तरी सुद्धा पत्रकारितून समाजाला संदेश दिला. या पत्रकारितून संदेश देणं ही सहजासहजी घडत नाही. संजय चव्हाण त्यावेळेला काहीच जवळ नव्हतं, तेव्हापासून लाल मातीतील कुस्ती जिवंत ठेवलेली आहे. गर्दन घेत पंजा की पक्काड एक पाठी उपसलेला आहे, कुस्तीमध्ये घ्यायचा आहे. पंच साक्षीने खडे. 1961 पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर तयारी, 1962 भगवान मोरे, 1964-65 गणपत खेडकर, 69 हरिश्चंद्र बिराजदार, 70-71 दादू चौगले, 72-73 लक्ष्मण वडार, 69 हरिश्चंद्र बिराजदार, 2007 2008 ला चंद्रहार पाटील, 2009 ला विकी बनकर, 2010 ला समाधान गोरखे, 2011, 12, 13 ला नरसिंह यादव, 14-15 ला विजय चौधरी, 2018 ला बाला रफीक, 2019 ला हर्षवर्धन सदगीर, 2022 ला प्रेमराज पाटील आणि 2024 ला सिकंदर शेख. टाळ्या वाजवा.
अभिनंदन आहे यांना.
असा कुस्तीचा चालता बोलता का संदेश आहे मंडळी. म्हणून सांगत असतो मी, आज महाराष्ट्र फिरतो. आज सत्यजित पाटलांनी सत्य संकल्पनाचा दाता सखा भगवंत आपण म्हणतो. संजय, बरोबर आहे का नाही? तुमचं सहकार्य असं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही वयानं जरी कमी असला तर बुद्धीनं जास्त आहे, अशी ख्याती महाराष्ट्रामध्ये आहे. पलीकडं इकडं हनुमंतराव तापखळे श्रीराज कुस्ती केंद्र विट्याला काढलेला आहे. अजून काय पुढच्या कुस्तीचं झालेलं नाही. महाराष्ट्रामधले आणि गणेश जगताप आतुरतेनं वाट बघताय स्पॉन्सर आणि प्रेक्षक. पलीकडं आमच्या गुरुवर्य जागतिक मल्ल व्यंकाबा ब्रोड पुरस्काराची मानकरी विजय पाटील आप्पा पलीकडे आहे. अशी ख्याती आहे. गुरु असावा पर सद्गुरू असावा, सद्गुरू सारखा असावा, पाठी राखा इतराची गणना कोण करी, असा ख्याती आहे. धरपकड चांगली चालू झालेली आहे. पंचांचा निर्णय कंडका डावा उजवा पवित्रा मशिनरी तापलेले आहेत. काय घडतंय बघूया. सर्वांची एकच इच्छा की एक नंबरची कुस्ती निकाली झाली पाहिजे, असा सर्वांचा ध्यास लागलेला आहे. म्हणून सांगत असतोय मंडळी, अनेक ख्याती आहेत, अनेक पैलवानके आहेत, सूचना दिलेल्या आहेत. एकमेकाला सावरून घ्यायचं आहे. नम्रता असते मल्लांच्याकडं, विनयशीलता आणि नम्रतेचा महाराष्ट्रातला पैलवान हरिश्चंद्र बिराजदार. मंडळी, अशी ख्याती आहे त्या सांगली जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरी, सांगली जिल्ह्याचा हिंद केसरी, असा इतिहास कुस्तीचा चालता बोलताय. आतापर्यंत हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याची झाली. आपल्याला माहित आहे. गर्दन ठेच पंजाची पक्कड, एक नम्रता पाहिजे, विनयशीलता पाहिजे. बाहेरच्या लोकांनी धरधरण ओढ ओढ म्हणायचं नाही, देणं नाही घेणं नाही. आपल्या घरात एखादा असलं पोरग तयार करा, पैलवानाचा बाप झाल्याशिवाय करणार नाही. डॉक्टर बनवा, इंजिनियर बनवा, वकील बनवा, अशी ख्याती आहे. कुस्ती झाली पाहिजे. सूचना दिलेल्या आहे. 11 जानेवारी 1977 ला बेळगावला लढत झाली होती, सतपाल आणि हरिश्चंद्र बिराजदार. 16 मिनिटात बोला सांगितलं कुस्ती निकाली हनुमंतराव. आपण चांगलं पैलवान होतो एकेकाळचं, सर्वांना माहिती आहे, तालुक्याला, महाराष्ट्राला. चार भाऊ भाऊ भोसले व्यायामशाळा तालमीला होते. गर्दन फेक, पंजाकी पक्काड, उजवा डावा पवित्रा. आणि 11 जानेवारी 1977 ला बेळगावला लढत झाली. रुस्तुमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार आणि सतपाल. 16 मिनिटात सतपालला चितपट केला हरिश्चंद्रानं सांगली थंडर गावावर 11 जानेवारी 1977 ला. म्हणून भाग्यनगरमध्ये पूर्वी काहीच नव्हतं मंडळी. परमेश्वराच्या आशीर्वादानं, कुलस्वामीच्या आशीर्वादानं या लाल मातीकडं आपण सर्वजण वळला आणि कुस्ती जिवंत ठेवली. म्हणून मी सर्व स्पॉन्सरचं यात्रा कमिटीचं हार्दिक स्वागत करतो. कुस्त्या कशा जोडायच्या, कोणावर लावायच्या, सायकोलॉजी, मानसशास्त्र असावं लागतं. एक पाच तिथं साबण मारण्याचा प्रयत्न, पंचांचा निर्णय कंडका. 250-250 किलोचा बोजा आहे पलीकडं, जपून बसा.
मध्ये कुस्ती घ्यायची सूचना ऐकायला पाहिजे. चला लवकर, इकडे कुस्ती झाली पाहिजे. मनमणकट आणि मेंदू याचा त्रिवेणी संघामध्ये कुस्ती. त्यांना बुद्धिमान त्याचं नाव पैलवान, त्यांना बुद्धिमान त्याचं नाव स्पॉन्सर असतंय. सहजासहजी स्पॉन्सर घडत नाहीत मंडळी. कोट्याचा पैसा एकाकडे आहे पण दानत नाही, दानत पाहिजे. 400 मसराचा तबेला आणि 500 गायाचा तबेला, चहाला दूध घरात राहत नाही, पोरग संध्याकाळी उचलून आणायची बारी येते. मध्ये घ्या, ज्याच्याकडे करंट आणि पारायतील धाडस आहे त्याचीच आता कुस्ती आहे. आता पुढे ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वटणार. सूचना.
आप्पा आज कुस्ती घ्यायची. आप्पा
अप्पा इकडे कुस्ती घ्यायची आहे वैभव.
आप्पा मंडळींचं म्हणणं आहे कुस्त्या हे निकालात झाल्या पाहिजे.
शाबास आहे. शंकर वस्ताद शांतता मैदानला आलेले आहे. 2 लाखाची कुस्ती आहे, पलीकडे काय ठरलेलं नाही, कुस्ती सोडवली जाणार नाही. विजयापाने निर्णय दिलाय. केवलेश्वर रोप लाविले दारे त्याचा वेलू गेला करणार धरपकड चालू आहे. गणेश जगताप
सतीश पाटील साहेब, सतीश पाटील, सत्यजित पाटील.
सत्यजित इकडे या. कुस्ती मैदानासाठी आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पाठीमागून चड्डी धरलेली आहे. टाळ करण्याचा प्रयत्न आहे. जोडीला जोड आणि तोडीला तोड लागल्यानंतर असं घडतं. मच्छी गोता नावाचं नाव आहे, धुडकवलेला आहे.
पहलवान, सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडवणार नाही, कुस्ती निकालीच करावी लागेल. ओके हनुमंतराव साहेब,
शाबास.
कुस्ती ही अण्णा निकालीच होणार, यात काही शंकाच नाही.
पंचांचा निर्णय. शंकर काटकर प्रत्येक वर्षी आपल्या बुलंद आवाजाचं महत्व वाढलेलं आहे. धन्यवादास पात्र आहे. सूचना दिलेल्या आहे. नंतर एकमेकाला भेटणार आहे. काय घडतंय बघूया. पलीकडे दोन चकार चांगलं चाललेलं आहे.
हजारोंच्या नजरा इकडे कुस्तीला लागलेल्या आहेत अण्णा.
शाबास.
आणि युट्यूबचं चॅनल आपलं रे धनाजी रेवणशीत काटकर यांचं सौजन्य आहे जवळजवळ 15 दिवसाचं.
धनाजी रेवणशीत काटकर आपलंही हार्दिक स्वागत आहे. प्रत्येकानं आपापली कामगिरी उचललेली आहे चांगल्या कामासाठी, अशी ख्याती आहे. नंतर कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पंचांचा निर्णय कडका राहणार. मनोज देवता आणि न्याय देवता पंच असतात. शाबास आहे.
अमोल आबा माईक जवळ यायचा. अमोल आबा,
अमोल मदने कुस्ती होते. दोन कुस्त्या दोन पंच
आलेले सर्व भाविक बैलगाडी शौकीनांनी याचा लाभ घ्यायचा.
मध्ये कुस्ती पलीकडं सतीश वडे मधली कुस्ती घ्या.
त्या पैलवानमध्ये या कुस्तीला आपा त्या कुस्ती आतमध्ये.
खऱ्या अर्थानं मंडळी पैलवानांच्या छात्या धडधडायला लावल्या सतीश पाटलांनी. शाबास आहे. आम्ही रोज मैदान बघतोय. हो, रोजच्या बाजारात आम्ही आहे. कुस्ती करावीच लागेल. शाबास.
इंजिनियर महेश निकम साहेब आपला सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करा.
बोल की. फोन केलेला एक तासाभर तू म्हणलेलं मगाशी.
पंचांचा निर्णय कडका राहणार. गतिमान मैदान.
पोरांनी जेवाय घाला, आलं आलं नाही ना.
गती म्हणजे प्रगती.
तुम्ही जे पोरांनी जेवाय घाला की
गतीचं महत्व सगळ्याला कळत नाही मंडळी.
तुमच्याकडे अश्विनी नंबर आहे, फोन करायचा आता मी बी कुस्ती बघतोय.
महिला कुस्ती सुद्धा पट्टू इथं खेळून गेले. ज्या महिलांनी महाराष्ट्र गाजवलाय अशा महिला आणि बुवा बडरे सुद्धा इथं चांगलं आमच्या कामासाठी नाता गेन बुवा बडरे अनेक वस्तादांची ख्याती या ठिकाणी लाभली.
बरोबर आलोय.
सर्व वस्तादांचं मी हार्दिक स्वागत करतो. मध्ये ख्याती कुस्ती
मध्ये घ्या सावकार साहेब, मध्ये घ्या हनुमंतराव कुस्ती. आबा
आला का? आला ये घराबाहेर.
घरात आपले एखादा असलं होते का बघा. सगळ्याचे सगळं टिरीला घालून मोकळं होऊ नका. आणि चौकात जायचं एवढी फॅट लागली तेवढी फॅट लागली आणि पोर संध्याकाळी उचलून आणायचं आहे.
आले आले घराबाहेर.
काय करायची 100 पोरण गावाच्या मोर? एक दोन असे ठेवा. ते पैलवान बनवा, डॉक्टर बनवा, इंजिनियर बनवा, वकील बनवा. गाव कशानं शोभून दिसतं मंडळी? गावामध्ये किती बिल्डिंग मोठे घेणं गाव शोभून दिसत नाही. गावामध्ये व्यसनमुक्त आहे का, पैलवान आहे का, डॉक्टर आहे का, इंजिनियर आहे का, वकील आहे का, आध्यात्मिक आहे का, येणं गाव मोठं दिसतं. लक्षात ठेवा. पैसा प्रत्येकाकडे आहे. आज या भाग्यनगरच्या कलाई बांधवांनी महाराष्ट्र गाजवला.
आणि हे मैदान एकदम चांगल्या पद्धतीचं इथं पार पाडलं. सर्व स्पॉन्सरांचं मी हार्दिक स्वागत करतो. मंडळी, गेले 2 महिने यात्रा कशी भरवायची, कुणाची कुस्ती कुणावर लावायची, पैसा कसा गोळा करायचा, स्पॉन्सर कसे तयार करायचे, या गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व सदस्य बॉडी, कलाई बांधव, शेतकरी वर्ग या सर्वांचं हार्दिक स्वागत. पंचांचा निर्णय. आओ बच्चे तुम्हें सिखाया छाती हिंदुस्तान की, इस मिट्टी में तिलक रही है धरती ही बलिदान की. 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. भगतसिंग सारखे, राजगुरू सारखे, सुखदेव सारखे हसत फासावर गेले, हसत. त्यांचा देश आहे पवित्र तो देश, पावन ते कुल, तिथे जन्मले हरीचे दास. धन्यवाद देतो सर्व यात्रा कमिटीला, गावाला. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम. माती टाका म्हणजे कुस्ती पलीकडची.
आपाती कुस्ती आतमध्ये घ्याव.
मला वाटतंय पुढच्या वर्षी पैलवान ह्या मैदानाला येतात का नाही कुणाल ठाऊक. काटकर साहेब अशी ख्याती झाली आहे.
येणार येणार.
खस काढून कुस्त्या लागल्या, त्याला म्हणायचं कुस्त्या जोडणं. शाबाशा. पंचा
इकडे बघा पहलवान, गावकऱ्यांनी आपल्या घामाचा पैसा या मैदानासाठी दिलेला आहे. एक एक पै पै गोळा करून या मैदानासाठी दिलेला आहे आणि आपली शेवटची कुस्ती कुठल्याही परिस्थितीत सोडवली जाणार नाही. गावकऱ्यांचा कडका निर्णय आहे.
टाळ्या वाजवा की.
टाळ्या वाजवा.
हा
कुस्ती ही निकालीच होणार पाटील साहेब.
कंडका निर्णय आलाय. उमेश शेठ उर्फ प्रताप अर्जुन काटकर,
हजारोंच्या नजरा आपल्या कुस्तीकडे लागलेल्या आहे.
देवदास शेठ शंकर जगताप, अर्जुन शेठ वसंतराव जगताप, दत्तात्रय शेठ एकनाथ जगताप. सर्व स्पॉन्सरांचं हार्दिक स्वागत. पत्त्याला घुसण्याचा प्रयत्न केलेला होता भारत मधल्यानी. शाबास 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 शाबास. सहजासहजी घडत नाही, 20-20 वर्ष तपश्चर्या करावी लागते त्यावेळेला असलं घडतंय. मंडळी, हलगेवाले कुठं आहे तुम्ही? अशी हलगी वाजवायची. एक राऊंड मारायला गप्पा कर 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 मागं राहायचं नाही.
वा बघा, हलगी पेक्षा सुद्धा अंगान डाव असं कसा येतोय.
हा
हलगीवाले हो द्या.
हो, टाळवाला माग राहतो तर. आणि परत कुस्ती पलीकडे चालू झालेली आहे. कुस्ती काटा अशी परिस्थिती आहे.
आपा कुस्ती आत घ्या ती.
सहजासहजी असं कुठल्या मैदानात चालत नाही. मशिनरी जबरदस्त तापलेली आहे.
आत घ्या हो कुस्ती. हनुमंतराव साहेब आत घ्या कुस्ती, आत घ्या.
बापूराव शेठ नारायण जगताप, डॉक्टर शशिकांत विश्वनाथ पाटणकर, मारुती अकराम काटकर, अनिकेत बाळासू काटकर, चरण आकाराम काटकर, दिलीप दिनकर जगताप, आबासा शिवाजी काटकर, सुशांत शंकर जगताप, छत्रपती केन आरवेसी भाग्यनगर, संदीप शेठ नामदेव जगताप, नानासो सीताराम जगताप आणि सर्व स्पॉन्सर, त्या सर्वांसाठी हार्दिक हो कब्जाने चितपट.
वा शाबास.
अरे वा वा वा.